मराठवाड्यातील महाविद्यालयांची तपासणी केली जाणार आहे. मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारींनी हा निर्णय घेतलाय. दोन प्राध्यापकांच्या समितीकडून 10 जूनपासून तपासणी केली जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असलेल्या महाविद्यालयातील या महाविद्यालयांची तपासणी केली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, मराठवाड्यातील महाविद्यालयांची तपासणी केली जाणार आहे, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संकलित असणारे 196 विभागाची जी आहे ती तपासणी करण्याचा निर्णय जो आहे तो कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी घेतलेला आहे. विद्यापीठा क्षेत्राच्या कार्यक्षेत्रामध्ये असणारे दोन प्राध्यापक आणि इतर काही प्राध्यापक जे आहेत ते या समितीमध्ये असणारी समिती जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीनंतर संपूर्ण पदवीधरचे प्रवेश जे आहे ते होणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. कारण नॅकमध्ये जे आहे ते अनेक महाविद्यालयाने नॅकचं काम केलं नव्हतं, त्यामुळं काही जणांना नोटीस देखील यामध्ये विद्यापीठाने बजावली होती. मात्र आता नॅकची जी आहे ते 6 महिन्यात काम पूर्ण करा असं देखील सांगण्यात आलं होतं. आता त्याचप्रमाणे 500च्या बॉन्डवरती जे आहे ते नॅकची हमीपत्र पूर्वतयारीची जे आहे ते विद्यापीठाने मागितलं होतं, त्या देखील काही महाविद्यालयांनी दिलेलं आहे. त्याची तपासणी जी आहे ते आता होणार आहे. अंकिता.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.